नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीचा गणित हा विषय हाती घेतलेला आहे. त्यामधला आपला आठवा धडा सुरू आहे, विभाज्य आणि विभाजक. तर यामधल्या ज्या आधीच्या सगळ्या कन्सेप्ट आहेत, विभाज्य म्हणजे काय, विभाजक म्हणजे काय, मूळ संख्या कोणत्या, संयुक्त संख्या कोणत्या, या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरचे सगळे उदाहरण संग्रह सुद्धा आपण सोडवलेले आहेत. तुम्ही ते अजूनही बघितले नसतील तर इयत्ता पाचवी गणित ही प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे, तुम्ही तिथे त्या बघू शकता. चला आता याच्या पुढचं आपण बघणार आहोत उदाहरण संग्रह पस्तीस हा आज आपण बघणार आहोत. तो उदाहरण संग्रह पस्तीस सोडवण्याच्या पूर्वी या उदाहरण संग्रहामध्ये काय सांगितलेलं आहे, कुठल्या संख्या सहमूळ संख्या आहेत आणि कुठल्या संख्या सहमूळ संख्या नाहीत हे ओळखा, हा प्रश्न याच्यामध्ये दिलेला आहे. परंतु आपण डायरेक्ट याचं उत्तर बघणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा सहमूळ संख्या म्हणजे काय, त्या कशा ओळखायच्या हे अगदी व्यवस्थित आपण बघणार आहोत. तर चला विद्यार्थ्यांनो, आता सहमूळ संख्या म्हणजे काय बघूयात. आता तुम्हाला विभाजक म्हणजे काय माहिती आहे, विभाजकाच्या कसोट्या त्या तर तुम्ही पाठच केल्या असतील असं मी कन्सिडर करते, कारण त्या पाठ कराव्याच लागणार आहेत. तर चला मग आता बघूयात आपण सहमूळ संख्या म्हणजे काय. तर इथं मी काय लिहिलेलं आहे, सहमूळ संख्या. तर या ज्या सगळ्या कन्सेप्ट आहेत, मूळ संख्या, सहमूळ संख्या म्हणजे काय किंवा संयुक्त संख्या म्हणजे काय, ह्या सगळ्या कन्सेप्ट कशा आहेत, खूप बेसिक आहेत, त्याचबरोबर त्या तितक्याच महत्त्वाच्या सुद्धा आहेत. पुढे पुढे तुम्हाला कोणती ॲप्टिट्यूड एक्झाम द्यायची असेल किंवा काही स्कॉलरशिप एक्झाम द्यायची असेल, कुठलेही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स कॉम्पिटिशन्स असेल, तर त्याच्यामध्ये या प्रश्न याच अशा टाईप कन्सेप्टवरती प्रश्न विचारले जातात आणि त्या ठिकाणी आपण तिथे हँग होऊन जातो. तर ह्या खूप बेसिक कन्सेप्ट आहेत, त्या आपल्याला क्लिअर असल्यास पाहिजेत. सहमूळ संख्या. आता तुम्हाला विभाजक पाडायला तर येतात सगळ्या संख्यांचे. चला मग आपण एक एक्झाम्पल घेऊयात. त्याच्यामध्ये बाराचे विभाजक आपल्याला पाडायचे आहेत आणि अठराचे विभाजक आपल्याला पाडायचे आहेत. तर बाराचे विभाजक काय काय पडणार बघा, एक, त्याच्यानंतर दोनने भाग जातो, तीनने जातो, चार, चार त्रिकून बाराने जातो, त्याचबरोबर सहाने सुद्धा जातो आणि बाराने जातो. तर हे झाले बाराचे विभाजक. आता अठराकडे बघूयात. <clears throat> चला अठरा तर एक ने जातो, दोनने पण जातो, जरा व्यवस्थित दोनने पण जातो, त्यानंतर तीनने पण जातो, सहाने जातो, नऊ दोन्ही अठरा आणि अठराने जातो. तर हे झाले बाराचे विभाजक, हे झाले अठराचे विभाजक. आता या दोन संख्या आपण घेतलेल्या आहेत रेफरन्ससाठी, बरोबर. तर याच्यामधले हे जे दोन गट आहेत विभाजकांचे, याच्यातले समान संख्या कोणत्या कोणत्या आहेत बघा. आता समान संख्या याच्यामधल्या कुठल्या आहेत, तर ती आहे एक समान आहे, दोन समान आहे, तीन समान आहे आणि सहा सुद्धा समान आहे. म्हणजे या इतक्या संख्या काय आहेत, या दोन विभाजकांच्या गटामधल्या समान आहेत. ठीक आहे, हे इथपर्यंत लक्षात आलं. त्याच्यानंतर आणखीन एक आपण आता उदाहरण घेणार आहोत, ते आहे आपण आता दहाचे विभाजक काढायचे आहेत आणि एकवीसचे पण विभाजक काढायचे आहेत. तर आता दहाचे विभाजक काढायला सोपं आहे. चला पटकन काढायचे आपण एक, त्यानंतर दोन, त्यानंतर पाच आणि दहा. तर आता एकवीसचे किती येणार बघा, एक, त्याच्यानंतर तीन, सात आणि एकवीस. ठीक आहे, तर हे झाले दहाचे, हे झाले एकवीसचे. आता मला सांगा विद्यार्थ्यांनो, हे जे दोन गट आहेत या दोन गटामध्ये किती विभाजक सामायिक आहेत, किती आहेत, किती सामायिक विभाजक तुम्हाला दिसत आहेत? तर फक्त एकच. किती सामायिक विभाजक दिसत आहेत? फक्त एक. या ठिकाणी किती होते? एक पेक्षा जास्त, म्हणजे एक दोन तीन चार जवळजवळ होते, या ठिकाणी एकच आहे. मग या ठिकाणी आपली कन्सेप्ट सुरू होते ती म्हणजे सहमूळ संख्या. तर असे जे विभाजकांचे गट आहेत या विभाजकांच्या गटामध्ये ज्याचा विभाजक हा फक्त सामायिक विभाजक त्या दोन गटामध्ये एकच असतो, त्या संख्यांना सहमूळ संख्या असं म्हणतात. चला परत एकदा आपण बघूयात सहमूळ संख्या म्हणजे काय. तर ज्या अशा संख्या आहेत की ज्या संख्यांचे विभाजनाच्या गटामधून त्याचे जे सामायिक विभाजक आहेत हा फक्त एकच असतो किंवा एकच संख्या असते, त्या संख्येला सामायिक त्याच्या विभाजनाच्या त्या विभाजनाच्या गटातून सामायिक विभाजन हा फक्त एकच संख्या असते, त्या संख्यांना सहमूळ संख्या असं म्हणतात. खूप सोपी कन्सेप्ट आहे, त्यासाठी मी तुम्हाला दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत. बारा आणि अठरा मध्ये एक पेक्षा जास्त सामायिक विभाजक आहेत, परंतु याच्यामध्ये फक्त एकच आहे. मग अशा ज्या संख्या येतील त्याला सहमूळ संख्या असं म्हणायचं. तर यावरूनच आपण आता उदाहरण संग्रह चौतीस सोडवणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, तर अशा प्रकारे आपल्या या संख्यांच्या जोड्या त्यांनी दिलेल्या आहेत. तर या या जोड्यांमधून या संख्या सहमूळ आहेत का नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिलीच काय दिलेली आहे बघा, बावीस आणि चोवीस दिलेले आहे. तर या दोघांचे आपल्याला काय करावे लागतील, विभाजक काढावे लागणार आहे. तर ते विभाजक आपण आता काढून घेऊयात आणि त्यानुसारच आपल्याला ठरवायचं आहे. डायरेक्ट अंदाज तुमच्या गोळ्या मारायच्या नाहीत, पहिल्यांदा विभाजक काढून घ्यायचे. समान सामायिक विभाजक किती आहेत हे बघायचं, एकच जर असेल तर तो ती सहमूळ संख्या. तर आता बावीस साठी किती असतात बघा, बावीस साठी असतो एक, दोन, अकरा आणि बावीस. तर चोवीस साठी किती असणार आहे, एक, दोन, तीन, त्यानंतर चार असणार, सहा असणार, आठ आठ असणार आणि बारा असणार, चोवीस असणार. अरे बापरे. तर आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये सामायिक किती आहेत? तर हा एक, हा एक, हा दोन आणि हा दोन म्हटल्यानंतर याचं उत्तर काय येणार? सहमूळ संख्या नाही. ही सोडवण्याची पद्धत अशीच ठेवायची आहे, डायरेक्ट आहे की नाही हे लिहायचं नाही. चला त्यानंतर आता पुढचा एकवीस, चौदा आणि एकवीस. तर चौदाचे किती असणार? एक, दोन, सात आणि चौदा असणार. तर एकवीसचे किती असणार? एक, त्यानंतर असणार तीन, सात आणि असणार एकवीस. मग आता याच्या दोघांच्या मध्ये सुद्धा बघा किती आहेत, एक आहे, एक आहे, सात आहे आणि सात पण आहे. त्यामुळे ही सुद्धा सहमूळ संख्या नाही, सहमूळ संख्या नाही. ओके, चला नेक्स्ट तिसरं बघूया. तिसऱ्यामध्ये काय काय आहे? दहा आणि तेहतीस दिलेला आहे. तर दहाचे किती पडणार? एक, दोन, पाच आणि दहा. तेहतीसचे किती पडणार? एक, त्यानंतर तीन, त्यानंतर अकरा आणि तेहतीस. तर याच्यामध्ये फक्त एक आणि एक आहे म्हटल्यानंतर ही काय आहे? सहमूळ संख्या आहे. इथं लिहिते बघा मी, सहमूळ संख्या आहे. चला चौथा प्रश्न आपण आता सोडवूया. चौथा प्रश्न काय आहे? अकरा आणि तेहतीस. तर अकराचे किती येणार? एक आणि अकरा. तर तेहतीस, तीसचे किती येणार? एक, तीन, पंधरा, ठीक आहे. तर चला तीसचे किती असणार असणार आहेत बघा, एक, त्यानंतर तीन, त्याच्यानंतर असणार दहा, त्याच्यानंतर असणार पंधरा आणि असणार तीस. तर याच्यामध्ये सामायिक तर एकच दिसतोय म्हटल्यानंतर ही सुद्धा सहमूळ संख्या आहे, सहमूळ संख्या आहे. चला आता पुढचा प्रश्न पाचवा, पाच आणि सात. तर पाचचं किती असणार? एक आणि पाच. सातचं किती असणार? एक आणि सात. तर सामायिक किती आहे? एक आहे म्हटल्यानंतर ही सहमूळ संख्या आहे.
सहमूळ संख्या आहे. हम्म, आता सहावा, पंधरा आणि सोळा. पंधरा आणि सोळा, पंधराचे किती पडणार बघा बघा, एक पडणार, त्यानंतर तीन पडणार, पाच पडणार आणि पंधरा पडणार. ओके, सोळाचे किती पडणार? एक, दोन, चार, त्यानंतर आठ, आठ दोन्ही सोळा आणि सोळा एक सोळा. तर याच्यामध्ये सुद्धा किती सामायिक विभाजक आहेत? तर हा एक आणि हा एक, त्यामुळे हा सुद्धा सहमूळ संख्या आहे. सातवा प्रश्न, सातवा प्रश्न काय आहे? बा पन्नास आणि बावन्न सांगितलेला आहे. तर पन्नास आणि हे बावन्नसाठी, पन्नाससाठी किती असणार? एक, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर पाच, त्याच्यानंतर दहा, त्याच्यानंतर पंचवीस आणि पन्नास, बरोबर. मात्र आता बावन्नसाठीचे किती असणार बघा, एक, दोन, एकक स्थानाला बघा शून्य आहे, दोन आहे म्हटल्यानंतर दोन हा त्याचा विभाजक असणार. एक दोन झालं, त्याच्यानंतर त्याच्यानंतर चार ने सुद्धा बावन्न विभाजक आहे, त्यानंतर आहे तेरा, त्यानंतर सव्वीस आणि मग बावन्न. तर आता याच्यामध्ये सामायिक विभाजक हा एक आणि हा दोन म्हटल्यानंतर ही सहमूळ संख्या नाही, सहमूळ संख्या नाही. आणि आता हा आपला आठवा प्रश्न काय आहे? सतरा आणि अठरा. सतराचे किती विभाजक पडतात बघा, एक आणि सतरा. तर अठराचे किती पडतात? एक, दोन, त्यानंतर तीन, त्याच्यानंतर सहा, नऊ आणि अठरा. मग याच्यात पण हा किती आहे? फक्त एकच आहे. म्हणल्यानंतर ही सुद्धा सहमूळ संख्या आहे, सहमूळ संख्या आहे. चला विद्यार्थ्यांनो, तर अशा प्रकारे आपला उदाहरण संग्रह पस्तीस जो आहे हा आपण कंप्लीट केलेला आहे. आपण स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित विभाजक त्याचे काढलेले आहे. कॉमन त्याच्यामध्ये काही आहे का नाही चेक करूनच मग उत्तरं लिहिलेली आहेत. सहमूळ संख्या नाहीत, आहेत वगैरे, तर हे व्यवस्थित तुम्ही काय करायचं आहे नोट डाऊन करून घ्या. जर तुम्हाला हा उदाहरण संग्रह सोडवत असताना कुठेही प्रॉब्लेम वाटला, काही डाऊट आला, काही अडचण वाटली, लगेच कमेंट करून मला विचारा. Thank you.